आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी न्यूज जंक्शन सोबत. बातमी आपल्या लोकहिताची. रवींद्र धंगेकर. भाजप विरोधात आक्रमक झालेल्या रवींद्र धंगेकरांचं मोठं पाऊल, एकनाथ शिंदेंना बसणार धक्का? पुणे सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आहे. पुण्यातील शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर यांनी भाजप नेत्यांविरोधात जोरदार आरोप केले आहेत. महत्त्वाचं म्हणजे शिवसेना आणि भाजप हे दोन्ही पक्ष महायुती सरकारमध्ये सहभागी असून धंगेकरांचा हा कदम महायुतीसाठी आव्हान ठरू शकतो. धंगेकरांनी आपल्या ट्विटर अकाउंटच्या कव्हर पेजवरून शिवसेनेचा फोटो काढून त्याऐवजी सत्यमेव जयते आणि पुणेकर फर्स्ट असे चित्र लावले आहे. यामुळे त्यांच्या राजकीय हेतूंबाबत चर्चा सुरू झाली आहे. धंगेकरांनी म्हटले की, मी भाजप विरोधात नाही तर विकृती विरोधात बोललो आहे. नोटीस किंवा हकालपट्टीची चिंता नाही. मागील काही दिवसांपासून त्यांनी पुण्यातील भाजप नेते मंत्री चंद्रकांत पाटील, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, निलेश घायवळ आणि जैन बोर्डिंग हाऊस जमिनीच्या वादात त्यांचा निष्पक्ष आरोप केला आहे. भाजपने या प्रकरणाची तक्रार थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली असून यामुळे महायुतीला धोका निर्माण होऊ शकतो. धंगेकरांनी स्पष्ट केले आहे की, मी पुणेकर पहिल्यांदा आहे. पुणेकर म्हणून लढतोय. राजकीय किंमत असो तरीही या प्रकरणात शांत बसणार नाही. जोपर्यंत योग्य कारवाई होत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही. पुढील काळात रवींद्र धंगेकरांचा हा निर्णय शिवसेना आणि महायुतीच्या राजकारणावर किती परिणाम करतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या न्यूज जंक्शन चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.